नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज बघूयात प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबरयुक्त आपण लाडू बघणार आहोत. त्यासाठी मी मखाने घेतलेले आहेत, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अंजीर घेतलेले आहेत मी भिजवून, काजू घेतलेले आहेत, अक्रोड घेतलेले आहेत, पंपकिन सीड्स घेतलेले आहेत, तीळ एक चमचा घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. तसंच मी एक वाटी एक कप तूप घेतलेलं आहे, दोनशे पन्नास एम एल आहे आणि एक चमचा तीळ सॉरी खसखस घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये पहिल्यांदा मी मखाने भाजून घेते. मखाण्याला थोडासा जास्त वेळ लागतो. हे कोरडेच भाजते कुरकुरीत होईपर्यंत. हे भाजलेले आहेत, आता मी हे काढून घेते. बघा, मी काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये मी एकच चमचा तूप घालून घेते आणि त्या तुपामध्ये हे ड्राय ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. बदाम आणि हे अक्रोड हे भाजून घेऊया. आणि हे सगळं आपल्याला मध्यम आचेवरती सगळं भाजून घ्यायचं आहे. काढून घेतलेलं आहे. आता ते थोडंसं तूप राहिलेलं आहे, त्या तुपामध्ये काजू आणि हे पंपकिन सीड्स हे पण आपण भाजून घेऊया. हे पण आता भाजलेले आहेत, आता हे काढून घेते. हे पण ह्याच ड्रायफ्रूट्समध्येच काढून घेते. हे बघा, आता त्याच कढईमध्ये मी परत एक दोन चमचे तूप घालून घेते. आणि आता हे गव्हाचं पीठ आपण घालून भाजून घेऊया. अगदी मध्यम आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं भाजून घेऊयात. हे बघा, मध्यम आचेवरती मी खरपूस असं खमंग भाजलेलं आहे. आता मी हे काढून घेते. काढून घेतलेलं आहे बघा. त्याच कढईमध्ये मी परत दोन चमचे तूप घालून घेते आणि त्यामध्ये मी हे नाचण्याचं पीठ भाजून घेते. सेम मंद आचेवरतीच, हे मंद आचेवरती हे पण मी पीठ भाजून घेते. हे बऱ्यापैकी आता नाचणीचं पीठ झालेलं आहे भाजून. अगदी मी मंदच आचेवरती हे भाजलेलं आहे आणि आता मी हे काढून घेते. हे बघा, मी काढून घेतलेलं आहे. मी गव्हाचं आणि नाचणीचं दोन्ही पीठ एकत्रच काढलेलं आहे. त्याच कढईमध्ये मी फक्त अर्धा चमचा तूप घालून घेते आणि त्यामध्येच हे बेदाणे खसखस आणि हे तीळ हे दोन्ही भाजून घेते. आता हे पण भाजलेलं आहे आणि आता हे पण मी काढून घेते. हे बघा, मी काढून काढून घेतलेलं आहे. हे बघा, मी सगळं काढून घेतलेलं आहे एका ताटात. आता हे भिजवलेले खजूर आणि हे अंजीर हे दोन्ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे खजूर काढून घेते, त्याच भांड्यामध्ये अंजीर. हे बघा, हे मी वाटून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे तुपात भाजून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी परत एक चमचा तूप घालून घेते आणि आता हे जे वाटण आहे हे वाटण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि हे बरं तुपावरती तर खरपूस असं भाजून घेऊ. आता हे खमंग असं खरपूस भाजलेलं आहे आणि आता मी ते काढून घेते. हे बघा, त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे. बघा, हे एकत्र गोळा होतंय म्हणजे आता हे भाजलेलं आहे. आता मी हे काढून घेते. बघा, मी सगळं असं एकत्रच काढून घेतलेलं आहे. पीठ, दोन्ही पीठ, नाचण्याचं, गव्हाचं आणि जे मगाशी भाजलं होतं ते बेदाणे, हे सगळं एकत्र केलेलं आहे. तूप घेतलं होतं त्यामधलं माझा हा एकच चमचा शिल्लक राहिलेला आहे. बघा, म्हणजे अगदी कमी तुपात हे होतंय. ड्राय ड्रायफ्रूट्स थंड झालेले आहेत. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून हे प्लस मोडवरती मी हे फिरवून घेते. मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे, आता मी हे प्लस मोडवरती फिरवून घेते. हे बघा, मी प्लस मोडवरती फिरवून घेतलेलं आहे. आता मी हे सगळं यामध्ये काढून घेते. मी प्लस मोडवरती फिरवलेलं आहे, जास्त असं बारीक पीठ केलेलं नाही आहे. आता यामध्येच हे मखाने पण घालून घेते. हे मखाने सुद्धा मी प्लस मोडवरती फिरवून घेते. आता हे मखाने सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता यामध्येच मी घालून घेते ही सुंठ पावडर, हे एक चमचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा वेलची पावडर आणि हे एकत्र करून घेऊया. आता मी हे सगळं एकत्र केलेलं आहे बघा, आणि याच्या अगदी सहज लाडू वळतायत बघा. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजीच्या नुसार तुम्ही लहान मोठे वळू शकताय. बघा, अगदी सहज वळतात हे लाडू. हे बघा, आता मी हे सगळे असे वळून ठेवते. सगळे लाडू वळून तयार आहे बघा, अगदी छान लागतात. हे बघा, हे बघा, तयार आहेत आपले हे लाडू बघा.
प्रोटीनयुक्त, विटामिन, फायबरनी भरपूर असे हे लाडू तयार आहेत. लहान मुलांना, शुगर पेशंटसाठी, लहानापासून मोठ्यांपर्यंत अतिशय उपयुक्त असे, शरीराला उपायकारक, रोज एक खा, इम्युनिटी वाढवा असे आपले हे लाडू तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही करून पण बघा, लाईक करा, शेअर करा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.